सुपारीबाज कोण यावरून सध्या 4 जणांमध्ये जोरदार झुंपली आहे. कोण खरात आणि कोण केदार म्हणून लक्ष्मण हाके यांनी खरात गटाचे सचिन खरात आणि पॅन्थर सेनेच्या दीपक केदार यांच्यावर टीका केली आहे. त्यानंतर सुपारीवरून घमासान रंगलाय. पाहुयात त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
या अंजलीताई दमानियाचं सिरियस घेताय आणि सुपारीबाज सोशल वर्कर आहेत या.
जातीवाद पसरवणं आणि कोणाच्याकडनं तर सुपाऱ्या घेणं, वाजवणं हे शिवाय लक्ष्मण हाकेकडे हाय काय?
अरे काय हे मिकी माऊस क्लब हाऊस सारखं चालवलं यांनी.
धनंजय मुंडे म्हणजे मिकी आणि माऊस म्हणजे वाल्मिक कराड, आणि मिकी माऊस क्लब जो आहे तोच बीडला बदनाम करतोय.
एक तर मी कोण खरात आणि कुठला खरात गट यांनाच मी ओळखत नाही.
मी लक्ष्मण हाकेंना चांगलंच ओळखतो, कारण त्यांनी आरोपी वाल्मिक कराड यांची बाजू घेतली होती.
संतोष देशमुख हत्येवरून आरोपांच्या धुरळ्यात एकमेकांवर सुपारीबाजांचे आरोप होत आहेत. अंजली दमानिया सुपारी घेऊन आरोप करतात असं म्हणणाऱ्या हाकेंनाच पॅन्थर सेनेच्या दीपक केदारांनी सुपारीबाज म्हटलंय.
या अंजलीताई दमानिया प्रचंड जातीयवादी मानसिकतेतल्या आहेत, सुपारी घेऊन या कार्यक्रम करतात. या अंजलीताई दमानियांनी महाराष्ट्रामध्ये कुणाकुणाचे कसे कसे प्रोग्राम राबवले, भुजबळांना कसं संपवलं, खडसेंना कसं संपवलं आणि आता धनंजय मुंडेच्या पाठीमागे लागले. आणि मग असं होत असताना ओबीसीचा एक आंदोलक कार्यकर्ता म्हणून आम्ही बोलायचं नाही. अरे त्यांना कोणच चालत नाही. त्या इथल्या न्यायव्यवस्थेला प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, त्या पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, त्या उपमुख्यमंत्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. त्यांचा नक्की विश्वास आहे कोणावर?
लक्ष्मण हाके एक्सपोज झालेला आहे. त्यांचा चेहरा जर बघितला तर सगळा कॉन्फिडन्स संपलेला आहे. आम्ही त्यांना एक्सपोज केलेलं आहे. प्रतिमोर्चे काढायला निघाले तेव्हाच आम्ही ही धनंजय मुंडेची सुपारी घेऊन लक्ष्मण हाके मैदानात उतरलं हे आम्ही एक्सपोज केलंय, म्हणून ते आज गायब आहेत. त्याच्यामुळे सुपारी कोण घेतंय हे सगळ्या महाराष्ट्राला कळालंय. लक्ष्मण हाके एक्सपोज झालंय. वाल्मिक कराडांच्या इशाऱ्यावरती त्या ठिकाणी गुन्हेगारी आणि गुन्हेगारांच्या हस्तकांना बळ देण्याचा प्रयत्न करतंय, ह्या क्लिपमधून पुढे येतंय.
काही दिवसांपूर्वी आरोपी वाल्मिक कराडची बाजू घेतो म्हणून लक्ष्मण हाकेंचं भाषण थांबवलं गेलं होतं. हाके परभणीतील सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी गेले होते. तेव्हा सचिन खरातांबद्दल विविध गोष्टी सांगणाऱ्या हाकेंनीच आता कोण खरात आणि कुठला खरात म्हणून टीका केली.
की मी भाजपचा हस्तक प्रवर्तक कार्यकर्ता कधीही नव्हतो नाही. आम्ही इथं श्रद्धांजली अर्पण करायला तुम्हाला पाठिंबा द्यायला आलो. खरात साहेब, तुम्ही आम्ही कधीतरी एकदा भेटू, तुम्ही कधीतरी माझ्या घरी या आणि तुमच्या आणि माझ्या गावामधलं अंतर खूप कमी आहे. आटपाडी दिघंची आणि कोळा जुनोनी किती अंतर आहे?
त्यामुळे आपण थोडासा आपला संवाद वाढवू आणि आपण आपल्या माणसावरती अन्याय होत असतो.
भागातला तुमचा काही राग असेल तर तिकडे काढा. इथं आंदोलनात तुम्ही आमच्यासाठी इथं आलेला आहात.
मी
थांबा, इथं कोणी राजकारण करायचं नाही.
नाही, राजकारण कोण करतंय?
खरात गटाच्या नेत्यांनी तुमच्यावरती टीका केलेली आहे की स्वतःला तुम्ही ओबीसी समजून घेता, मात्र महादेव मुंडे प्रकरणात तुम्ही कुठं गप्प बसला, का गप्प बसलाय, कुठल्या बिळामध्ये लपून बसलाय? खरं तर तुम्ही वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ मोर्चे काढले होते, मात्र महादेव मुंडे प्रकरणात तुम्ही गप्प का?
एक तर मी कोण खरात आणि कुठला खरात गट यांनाच मी ओळखत नाही. मी खरात फक्त तराळ अंतराळ हे आत्मकथन लिहिणारे शंकररावजी खरात यांना ओळखतो. त्यांचा काय त्यांच्या प्रश्नावर उत्तर देण्या इतपत त्यांच्या प्रश्नात गांभीर्य नाही.
हाकेजी, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण ओबीसी आरक्षणासाठी लढा देता, परंतु हेच ओबीसी आरक्षण माननीय माजी पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांनी दिलेलं आहे आणि त्याच वेळेस भारतीय जनता पार्टीने या ओबीसी आरक्षणाला विरोध करून भारतामध्ये कमंडल यात्रा काढली होती. त्याच भारतीय जनता पार्टीला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मतदान करा असं आवाहन देखील केलं होतं. त्यामुळे तुम्ही स्वतःचाच अभ्यास करा.
याआधी लक्ष्मण हाकेंनी कराडवर फसवणुकीचा आरोप करणाऱ्या शेतकऱ्यांवर टीका केल्यानं वाद झाला होता. कराडसह त्याच्या दोन साथीदारांनी आर्थिक फसवणुकीचा आरोप शेतकऱ्यांचा आहे. त्यावर शेतकऱ्यांना अनुदानासाठी 10-10 लाख कसे काय दिले असा प्रश्न हाकेंनी केला होता.
सामान्य माणसाचा विषय असता तर आम्ही निश्चित सपोर्ट केला असता, पण तुम्ही 10-10 लाख रुपये त्या माणसाला देता कसे? एवढी कॅश तुमच्याकडे आली कुठून? कारण ज्यावेळी गुन्हा घडतो, हे जे हार्वेस्टरवाले लोक आहेत त्यांनी लिखापडी केली का? कुठं लेखी घेतलं का? कुठल्या शासकीय अधिकाऱ्यांना त्यांनी अप्रोच झाले का? असं जर काय असेल आणि एव्हिडन्स असतील तर आम्ही निश्चित यांच्या बाजूने उभं राहू.
व्हिडिओ फोटो देखील आता समोर आणलेत माध्यमात.
व्हिडिओ फोटो, मला काय म्हणायचं आहे, एव्हिडन्स जर असतील तर आरोप उभा राहील.
आमचं घरदार घाण ठेवून आले हाके साहेब, तुम्हाला अधिकार पण नाही आम्हाला विचारायचा कुठून आले आणि तुम्ही कोण तुम्हाला विचार. तुम्ही ओबीसी सभाचे नेते म्हणता, तुम्ही काय करता प्रताप आम्हाला माहीत आहेत ना. पर टक्के 18 पगड जात आहे हार्वेस्टर मालक, म्हणजे सगळी लोक आहेत पैसे देणारे. ह्यांनी 10 लाख कुठून आले हा प्रश्न तुम्ही तुमच्या नेत्यांना विचारा, आम्हाला विचारू नये.
मध्ये सगळं सर्व जातीतली लोक आहेत, त्याला कुणी मदत मागाय गेलंय कोण? आमची आम्ही आहे ना ते तयारी आम्ही सगळी केली आहे ना. आम्ही 8-8 लाख रुपये कुठून आणले? एवढे मोठे मशीन आज 92 लाखाची मशीन घेतली म्हणजे आमच्याकडे तेवढे तर पैसे असतील, गोळा केले आम्ही व्याजाने काढले का? म्हणून हाके काय एवढा मोठा लय नेता पडला, त्याला कोण खातोय? त्याच्या सांगोलमध्ये त्याला उभा राहून दाखव म्हणाव आणि तुला 1000 मतं पडू दे, मग तुला आम्ही तुझं नेता म्हणतो, तुझा ऐकतो म्हणाव. जातीवाद पसरवणं आणि कोणाच्याकडनं तर सुपाऱ्या घेणं वाजवणं हे शिवाय लक्ष्मण हाकेकडे हाय काय?
या प्रकरणात कराडचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष समर्थन करणाऱ्यांमध्ये गुणरत्न सदावर्ते, लक्ष्मण हाके हे दोन्ही जण आघाडीवर आहेत. तर अंजली दमानियांसह तृप्ती देसाईंनी कराडवर गंभीर आरोप करत धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली.
ज्या प्रकारे राजकारण केलं चाललंय, बीडला बदनाम केलं चाललंय. लक्षात ठेवा, कायद्याचं राज्य आहे, कोणी न्यायालयापेक्षा मोठं नाही. आणि मला म्हणायचंय की जसं ते म्हणतात ना मिक्की माऊस क्लब हाऊस सारखं, त्या जरंग्यानं काहीतरी म्हणायचं, या धसनं काहीतरी म्हणायचं. अरे काय हे मिकी माऊस क्लब हाऊस सारखं चालवलं यांनी.
सदावर्ते साहेबांनी जे सांगितलंय की धनंजय मुंडे म्हणजे मिकी आणि माऊस म्हणजे वाल्मिक कराड, आणि मिकी माऊस क्लब जो आहे तोच बीडला बदनाम करतोय. उलट बदनाम झालेला जो बीड आहे तो कसा चांगला व्हावा, त्याची सुधारणा व्हावी, तिथली गुंडागर्दी जी आहे ती कमी व्हावी, तिथली संतोष देशमुखांची जी हत्या आहे त्या हत्यारांना जी काय आहे ती सजा मिळावी, यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय.
वाल्मिकांना कराड धनंजय मुंडेशी नाव जोडलं म्हणून जातीय भावनेतून तुम्ही वाल्मिकांना आज टार्गेट करताय किंवा वाल्मिकांना आज तुम्हाला दिसायला लागले म्हणून जातीय भावनेतून तुम्ही वाल्मिकांना आज टार्गेट करताय.
मी कधीच समर्थन नाही केलं. अरे मी कधीच समर्थन केलेलं नाही. कुठलंही फुटेज काढा. अरे मी कुठं समर्थन केलं? पूर्ण महाराष्ट्राने पाहिलंय, पूर्ण महाराष्ट्राने पाहिलंय.
Bureau report, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.